आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली आहे, तरी नंदुरबार जिल्ह्यात आदिवासी पाड्यांमध्ये पाहिजे तशा उपाययोजना झालेल्या नाही आहे.
नंदुरबार जिल्ह्यातील नंदपूर येथे अंतिम संस्कार करण्यासाठी नदीला आलेल्या पुरातून होळीच्या साहाय्याने दुसऱ्या किनाऱ्यावर प्रेत नेण्यात आले. त्यामुळे नंदपूर ग्रामस्थांना जीव धोक्यात टाकून प्रवास करावा लागला. नंदपूर गावातील नदीला आलेल्या पुरामधून होळीच्या साहाय्याने प्रेत नेल्याची घटना आज गावात घडली. सातपुडा express news, Navapur.
आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली आहे, तरी नंदुरबार जिल्ह्यात आदिवासी पाड्यांमध्ये पाहिजे तशा उपाययोजना झालेल्या नाही आहे. याचं ताजा उदाहरण आमचं नंदपूर गाव आहे. आमची स्मशानभूमी ही नदीच्या पलीकडे आहे आणि आम्हाला पावसाळ्यात नदीला पूर येत असतो आणि पूर आला की एखाद्या वेळेस एखाद्या व्यक्ती मृत पावला की आम्हाला जे प्रेत आहे ते नदीच्या त्या पलीकडे घेऊन जावं लागतं. म्हणून आम्हाला होडी किंवा दोरीच्या सहाय्याने आम्ही त्यांना प्रेताला नदी पलीकडे घेऊन जात असतो आणि त्याची अंत्यविधी करतो.